नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पेन्शनर्स यांच्याबद्दलची एक माहिती इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पेपरमध्ये कात्रण आलेलं आहे. आता एन पी एस नंतर नवीन यू पी एस म्हणजे युनिफाईड pension Scheme याबद्दलची इन्फॉर्मेशन इथे पब्लिश करण्यात आलेली आहे. तर एन पी एस आणि यू पी एस यामध्ये काय डिफरन्स आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लोकमत या पेपरचं हे आर्टिकल आहे, U P S, N P S आणि ओ पी एसमध्ये फरक काय, तर अशी ही हेडलाईन आहे. आता यू पी एस म्हणजे unified pension scheme, N P S म्हणजे नॅशनल pension Scheme आणि ओ पी एस म्हणजे ओल्ड pension Scheme. तर या तिघांचा फुल फॉर्म अशा पद्धतीने होतो. तर बात पैशाची समजून घ्या, सरकारची नवीन पेन्शन योजना काय आहे. सो थोडक्यात पहिले आपण बघूयात काय आहेत योजनांमधील तरतुदी. तर एन पी एसमध्ये काय आहे, कर्मचाऱ्यांच्या जमा निधीच्या ॲन्युटीवर व्याज मिळते, पेन्शनवर महागाई भत्ता दिला जात नाही, फॅमिली पेन्शनचाही लाभ नाही, ग्रॅच्युटी देखील मिळत नाही. जमा निधीपैकी साठ टक्के रक्कम एक रकमी दिली जाते. पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांचे द योगदान दहा टक्के एवढे आहे, तर सरकारचे चौदा टक्के योगदान येत देते. जमा निधीवर पेन्शनची रक्कम अवलंबून आहे. एन पी एस हा एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. कर्मचाऱ्यांच्या निधीतील काही रक्कम ठराविक योजनांमध्ये गुंतव गुंतवलेली जाते. सो एन पी एसचं आपण इथे बघितलं, साठ टक्के हे रिटायर्ड झाल्यानंतर एन पी एसच्या माध्यमातून दिले जातात आणि चाळीस टक्के जेवढे तुमचे जमा असतील रक्कम, त्या तेवढ्या रकमेवर इथे पेन्शनही तुम्हाला दिले जाते. आणि यात स यात त्या व्यक्तीचे दहा टक्के, त्याच्या पेमेंटमधनं दहा टक्के व्यक्तीचीही कपात होते आणि चौदा टक्के गव्हर्मेंट हे भरत असतं. आता यू पी एसमध्ये आपण बघूयात काय आहे. तर सेवेच्या अखेरच्या वर्षातील सरकारी सरासरी वेतनाचा पन्नास टक्के अधिक महागाई भत्ता अशी रक्कम पेन्शन म्हणून मिळेल. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर पेन्शनच्या साठ टक्के अधिक महागाई भत्ता अशी फॅमिली पेन्शन मिळते मिळेल. ग्रॅच्युटीचा लाभ आहे. पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांचे योगदान दहा टक्के एवढे कायम ठेवण्यात आले आहे, तर सरकारचे योगदान वाढून अठरा पॉईंट पाच टक्के होईल. किमान पंचवीस वर्षाची सेवा आवश्यक आहे. दहा वर्षानंतर नोकरी सोडल्यास दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. सरकार दर तीन वर्षांनी योगदानाचा आढावा घेतील. तर यात काही अटी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात घेण्यासारख्या आहेत. पंचवीस वर्षाची सेवा होणे आवश्यक इथे केलेलं आहे. एखादा व्यक्ती जर चाळीशी किंवा पंचेचाळीशीमध्ये जर लागत असेल पंचेचाळीशीमध्ये, तर त्यांचे वीस वर्षाची सेवा इथे कंप्लीट होत नाही आहे. सो ज्यांची पंचवीस वर्षाची सेवा इथे कंप्लीट होणार नाही त्यांना या योजनेचा बेनिफिट इथे भेटणार नाही, त्याबद्दल संदिग्धता अजून आहे. साठ टक्के महागाई भत्तासुद्धा यात दिला जातो. पन्नास टक्के लास्ट वेतनचा इथे पेन्शन तुम्हाला दिली जाणार आहे, असे काही पॉईंट्स इथे मेन्शन आहेत. आणि दहा वर्षानंतर जर नोकरी सोडली तर तुम्हाला दहा हजार रुपये पेन्शन दिली जाणार आहे. आता ओ पी एस जी ओल्ड pension स्कीम आपण म्हणतो, ज्यासाठी हा लढा चालू आहे, त्याबद्दल आपण माहिती घेऊयात. सो जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांना अखेरच्या पगाराच्या आधारे पेन्शन निश्चित केली जाते. शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळेल मिळते. या योजनेत कर्मचाऱ्यांचे योगदान नसते. सो हा महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्या पद्धतीने एन पी एस आणि यू पी एसमध्ये दहा टक्के कर्मचाऱ्यांना भरावे लागत आहेत, तसे ओ पी एसमध्ये कुठल्याही प्रकारचं योगदान हे त्या कर्मचाऱ्याचं नसतं. ही पूर्णपणे सरकारद्वारा फंडेड योजना आहे. एक जानेवारी दोन हजार चार पूर्वी रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांनाच ही योजना लागू आहे. कर्मचाऱ्यांना वेळोवेळी महागाई भत्ता दिला जातो. याशिवाय पेन्शनवर कोणताही आयकर नाही. मात्र एन पी एस आणि यू पी एसमध्ये आकराची तरतूद आहे. सो हा एक महत्त्वाचा पॉईंट इथे लक्षात घेण्यासारखा आहे की एन पी एस आणि यू पी एस या दोन्ही स्कीमवर जे तुम्हाला पेन्शन मिळणार आहे त्यावर आयकर लागू आहे, पण ओल्ड पेन्शन स्कीमवर तुमचा कुठल्याही प्रकारचा आयकर इथे लागू नाही आहे. सो ह्या महत्त्वाच्या जे पॉईंट्स आहेत ते लक्षात घेण्यासारखं आहे. सो नवी दिल्ली येथील काय म्हणणं आहे ते बघूयात आपण. देशभरात जुन्या आणि नव्या पेन्शन योजनेवरून गेल्या काही महिन्यापासून बरीच चर्चा होत आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी अनेक राज्यांमध्ये आंदोलन झाली. त्यानंतर आता केंद्र सरकारने यू पी एस अर्थात एकीकृत पेन्शन योजना आणली आहे, युनिफाईड pension स्कीम. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी नवी किंवा यू पी एस यापैकी कोणतीही योजना निवडता येणार आहे. याचा कोणाकोणाला लाभ मिळणार आहे, व्याजाचं व्याजाचे काय, असे काही प्रश्न कर्मचाऱ्यांनी पडले पडले आहेत.
सो सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक एप्रिल दोन हजार चारपासून सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. यू पी एसमध्ये वेगळे काय हा एक प्रश्न आहे. तर तो पेन्शनच्या व्यतिरिक्त मिळणारी एक रकमी रक्कम आकर्षक ठरू शकते. कर्मचाऱ्यांना नोकरीच्या प्रत्येक सहा महिन्यानंतर पगार आणि डी एची दहा टक्के रक्कम निवृत्तीनंतर एक रकमी मिळेल. म्हणजे पंचवीस वर्षे नोकरी केल्यास या कालावधीचा प्रत्येक सहा महिन्याच्या टप्प्यातील पगार आणि दहा टक्के डी ए एवढी भरघोस रक्कम मिळेल. सो हे दोन पॉईंट इथे या युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये आहेत. सो यापैकी तुम्हाला कुठली पेन्शन स्कीम इथे हवी आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये इथे आम्हाला कळवू शकतात. U P S, N P S की O P S. So old pension scheme ही महत्त्वाची आहे आणि त्या धर्तीवर एन पी एस आणि यू पी एस इथे काढण्यात आलेले आहेत. सो तुमचे कमेंट्स नक्की आम्हाला कळवा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.